नमस्कार, मी आर्यन पाध्ये, स प महाविद्यालयामध्ये इयत्ता बारावी कलाशाखेत शिक्षण घेत आहे. माझ्या स्वरचित कवितेचे शीर्षक आहे नारी तू एक्स्ट्रा ऑर्डिनारी. हां, एक्स्ट्रा ऑर्डिनरी नाही बरं का, हो, एक्स्ट्रा ऑर्डिनारीच. प्रत्येक वळणावरही प्रत्येक वळणावरही सरळच मजला ती भासते. माझ्या सावलीतही मला तिचेच प्रतिबिंब दिसते. माझ्या सावलीतही मला तिचेच प्रतिबिंब दिसते. माझ्यातल्या त्या तीला माझ्यातल्या त्या तीला ती अस्तित्व देते. मुक्या माझ्या बोलाचे मुक्या माझ्या बोलाचे शब्दच ती होते. माझ्या जीवनाचे माझ्या जीवनाचे तू जीवन गाणे करतेस. जिथे माझी सावलीही जाते तिथे तू सोबती होतेस, तू सोबती होतेस. जन्म देऊन मला जन्म देऊन मला होशी माझी हस्तरेषा. माझ्या डोळ्यांची दृष्टी होऊन माझ्या डोळ्यांची दृष्टी होऊन देशी मज दिशा. कधी होती या बांगड्या तुझ्या बेड्या, कधी होती या बांगड्या तुझ्या बेड्या, जखडे तुला पैंजणांचे बंधन, जखडे तुला पैंजणांचे बंधन, तरीही तरीही अभेद्य लक्ष्मण रेषा ओलांडून करसी तू सीमोल्लंघन. तुझ्या अंतरी सामावे तुझ्या अंतरी सामावे नभाचा आशय, शिरता तुझ्या मिठीत मिटती अंतर चिंता भय. माझ्या सुखाच्या हिंदोळ्यावर चिंततो मी तुझाच मंत्र. ताई माई अक्का या तुझ्या रूपांनी भारावले नेत्र बहरला चराचर. तुझ्याच अविरत चालीने तुझ्याच अविरत चालीने मिळे जीवन गाण्याला ठेका. तुझ्याच स्थिरतेने तुझ्याच स्थिरतेने झुले उंच माझा झोका. होऊन ज्योती तू नीलनभाची करसी सुप्त सृष्टी उजागर, करसी सुप्त सृष्टी उजागर. स्त्री शक्तीच्या प्रत्येक रूपाचा चला करूया जागर, चला करूया जागर. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की Subscribe करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.